नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर बघा काय आणलंय आपल्या दीदीला आणि दादाला. तर का मॅजिक वही आणली आहे.
वय.
तर आता ह्यात काय काय आपण बघू. तर ह्याच्यात जवळ तर ह्याच्यात बघू शकता बघा.
तीन वह्या आहेत त्या.
थांब एक मिनिट.
देहा.
नंबर आहे तर बघा ह्याच्यात. बघा किती मस्त मस्त मुलांसाठी. 2 3 गिरवायचे बघा. 4 4 इंग्रजीतले आहेत बघा. 2 3 4 5.
अयो तिथे किती त्या तड वह्या तड वह्या किती त्या लगा.
आणि हो का, ही पण मिळालं मॅथ गणिताचं आहे बघा. वजाबाकी, गुणाकार, बरोबर. लहान मुलांना खूप सारखं शिकण्यासाठी आहे बघा. मस्त मस्त बघा.
तर ही मित्रांनो, तर ही मित्रांनो ही पेन ड्रायव्हिंग.
हे वजाबाकी आहे. हो काही चित्र चित्र काढायची बघा. हो का, चित्र काढायची, रंगवायची, रेषा वाढायच्या असं तिथे.
हो का मित्रांनो, ही पेन.
तर थांब की दमधर. हो काही चित्राचा मस्तपैकी चित्र काढायची आहेच, गिरवायचे ते बघा. सगळ्या नमुन्याचं चित्राचं दिलंय, हे गणिताचं दिलंय, एक नंबरचं दिलंय आणि हे अल्फाबेट म्हणजे इंग्रजीचं ABCD, शब्द शब्द तयार करणे, शब्द गिरवणे इंग्रजीचा काही पहिली लिपी, स्मॉल लिपी, दुसरी लिपी, AB दमधर.
हो मी आता मित्रांनो
आणि ह्यात इंग्रजीत काय काय आपण बघूया. EFG सगळं आहे. हो का, फळांची नाव आहे ती, फ्रूट आहेत. आणि ॲनिमल आहे.
मम्मी आज बस लगा.
काही वाहन आहे ती. ही गणिताच्यातलं आहे. ही स्पोर्ट आहे, खेळ आहे बघा. काय काय खेळ ते मुलांना सांगायचं चित्रातनं आणि गिरवायचं सगळं झेडपर्यंत. हे फूड आहे बघा.
मित्रांनो
आणि बॉडीचं पार्ट आहेत बघा आपल्या.
मम्मी हे
आणि 4 5 6 7 8 9 10 इथं 1 असेल बघा. इथं 1 2 3 आणि थांब की अंक बी आहे,
आता आता मित्रांनो हे दाखवायचे.
अंक बी आहे आणि अक्षरात बी लिहिलंय 1 2 3. खूप मस्त बघा आणलंय बघा दादूच्या पप्पांनी.
मी पण आणलंय.
हे तर ग्रँडपा, ग्रँडमा, डॅड, मदर, ब्रदर, सिस्टर हे सगळ्यांचं बघा घरातल्या फॅमिलीचं बी सांगितलंय. खूप मस्त अशी चार पुस्तकं येते हो का.
आता मित्रांनो
हे इंग्रजीसाठी शिकायला, हे चित्र लहान मुलांना काढायसाठी, ही गणितासाठी आणि नंबर शिकण्यासाठी बघा.
आणि मित्रांनो मित्रांनो.
त्याच्यासोबत ती पेन आले ते, एक पेन आला आणि त्याच्यासोबत रिफिल बी आली बघा, कांडी बी आले ते. तर किती पेन आहे हो का, एक पेन आलाय लिहिण्यासाठी आणि त्यात ह्या काही रिफिल बी आली ते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 10 रिफिल आहे त्या बघा.
8, 9 हे.
आणि एक पेन आलाय. हा पेन खोलून जाऊ दे. ह्यात नाही, ह्यात एक पण नाही. कांडी टाकायची आणि चालवायचं. तर चला बघा आपण दावूया चालवून.
आणि ही पेन
आपण ह्या ह्यात कांडी टाकून घेतली बघा. तर आता आपल्या आरूला बघायला लावू कसं येतंय. धर हे काढ, गोल गोल कर, झिरो झिरो कर. चल पुढं.
उघड मम्मी. व्हिडिओ गोड माशा किती मित्रांनो.
थांब एक मिनिट, हे दुसरं घेतो.
मला
हां हे दे अल्फाबेटचा घे. तर ABCD त्याला थोडी लिहू दे. हा एक काढ ॲपलचा, कडे ॲपल पटापटा काढ तसं. मस्त बघा, मस्त असं लिहायला आणलंय बघा.
5 मिनिटातच खुललं तो का.
आणि ह्याची अशी कमाल आहे बघा की लिहिलं की 5 मिनिट 2 मिनिटानंतर मागचं पुसून जातंय हो का, गेलं लिहिलेलं. मॅजिक म्हणून तर त्याला नाव असेल मॅजिक बघा. आता दीदी बघा काढून दावते तुम्हाला.
मित्रांनो, हे बघा कसं माझ्यासोबत का किती वय मी येते ह्याच्यासोबत लय छान. पाड दे तुला मिळाली.
तर दीदी बघा आपली काढते मॅजिक बुक मध्ये.
खूप मस्त बघा पुस्तक आहे आणि वह्या आहेत लिहायसारखे.
आणि गणित बाबा होईल कशाची
तर खूप मस्त असं बघा मॅजिक बुक आणले ती ह्यांनी आणि मुलांसाठी. तर दोघं जण गावात गेली होती बघा, आपला दादू आणि दादूचा पप्पा. तर खूप मस्त असं आणि त्या संग 10 रिफिल आले त्या बघा, म्हणजेच पेनातल्या कांड्या 10 त्याने एक पेन आलाय.
दोन तुला राहू.
तर मुलांना दोन दोन बघा आम्ही देऊन टाकतो, दोन्ही लिहितेली आणि नादी लागतील.
मला द्यायला काढ. हो काय मासा पप्पा तुला दुसऱ्या पेन मध्ये घालता का कांडी?
तर खूप मस्त असं मुलांसाठी नवीन नवीन बघा भेटतंय. तर आमच्या गावात दुकानात आलं होतं, तर ऑनलाईन काल म्हणत होतं आणायचं, पण ऑनलाईनची
दुसऱ्या पेन मध्ये बसत नाही.
तिकडं टॉपला.
किमती खूप महाग आहेत बघा. 600 रुपयाला होतं मॅजिक बुक ऑनलाईन मिशोवर.
डी डी
तर इथं गावात आता 200 रुपयाला 4 मॅजिक बुकच्या मिळाल्या त्या बघा पुस्तकं आणि 10 पेन 10 कांड्या मिळाल्या त्या.
पप्पा पप्पा थांब ना एवढे
तर मला आणि माझ्या मुलांना खूप आवडलं. तर चला बघूया आपल्या आरूची प्रतिक्रिया काय आहे की आपलं मॅजिक बुक आणले. हे सांगत कसलं आणलंय, ह्यासोबत काहीतरी आलंय बघा हिरवं.
हो का
हा आधी हे सांग कसलं वाटलं.
बाडी हो का ही एक
सांग. आता हे लिहिणार आहे बघा मस्त मस्त.
आणि हो का हो का पाचवी
अंगणवाडीला जातो. हां किती मस्त मस्त त्याला गिरवायला आता बिनगुरी झालं. हे दाव ती त्याचं ABCDचं त्याला नंबरचं दिलंय.
ही बघा.
आवडलं का रे ह्याचा?
आवडलं.
किती तुला दीदीला आवडलं का बघूया आपण.
लई. हो खूप आवडली.
खूप छान आहे का नाही? आणि लगेच काय होतंय, 2 मिनिटात पुढं लिहिलं की मागं आपोआप पुसतंय बघा. खूप मस्त असं मॅजिक पुस्तक आणले. तर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा. तुमच्या एक एक लाईकची मला खूप गरज आहे बघा बहिणींनो भावांनो.
ए वाव, मला इथं फुल भेटलं.
आणि जर तुम्ही आपल्या नवीन चॅनलला असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि पुढचा व्हिडिओ टाकला की बघा.
मला बी तसलंच आहे. हो काय मग सेम टू सेम.
चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.